सांगली काँग्रेस पक्षाच्या वतीने अतिवृष्टी आणि पूरग्रस्त नागरिकांकरता मदतीचा हात अभियान राबवण्यात आले आहे. कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांकरता 100 किलो तांदूळ देण्यात आले आहेत. कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या वतीने पूरग्रस्तांकरता मदतीचा हात हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात सहभागी होत अतिवृष्टी आणि महापूरग्रस्तांकरता मदत व्हावी या उद्देशाने कृष्णाई संस्थेच्या वतीनं 100 किलो तांदूळ देण्यात आले आहेत. यापुढे सुद्धा जनहिताचे उपक्रम राबवू अशी ग्वाही कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष भगवंतराव जोशी, विनायक शिंदे, शिवाजी शिंदे, शहानवाज फकीर यांच्यासह कृष्णाईचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी नुकताच आलेला मराठवाडा व सोलापूर जिल्ह्यात जो महापुरानं थैमान घातलं आणि गोरगरीब नागरिकांचं जे हाल झालं, त्यानिमित्त आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांनी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन केलं की मराठवाड्यासाठी जी मदत पाठवायची आहे, धान्य रूपात असेल, कापड वस्त्र रूपात असेल किंवा अन्य रूपात असेल, तर ती मदत या ठिकाणी काँग्रेस कमिटीजवळ गोळा करण्याचं काम या ठिकाणी आपले काँग्रेसचे नेते माननीय राजेश नाईक यांच्याकडे देऊन या ठिकाणी त्यांनी स्टॉल उभा केला आणि त्यांच्या आव्हानाला एक चांगलं प्रतिसाद देण्याच्या दृष्टीनं सांगलीतील आपण कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीनं आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रतापराव चव्हाण व उपाध्यक्ष भगवंतराव जोशी, त्याचबरोबर सहकारी आमचे शिवाजीराव शिंदे, शहानवाजभाई फकीर व इतर सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही एक निर्णय घेतला व एक धान्यरूपी मदत देण्याचं ठरवलं आणि ती देत असताना खऱ्या अर्थानं कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्था संस्थापक माननीय कैलासवासी विलासराव चव्हाण यांची प्रकर्षानं आठवण येते. कारण संस्था स्थापन करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की खऱ्या अर्थानं या समाजामध्ये जिथं जिथं आपण काय कमी पडत असेल तिथं तिथं या कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्था उभी राहिली पाहिजे असं आव्हान त्यांनी त्यावेळेला केलं होतं. तर त्यांच्या स्वप्नाची पूर्ती करत असताना आज आम्हाला खऱ्या अर्थानं आनंद होतो आहे. एवढंच बोलून या ठिकाणी परत एकदा मी काँग्रेस कमिटीचे हा उपक्रम चालू केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय.